नमस्कार, मी Astro_Prajakta तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा व्यक्त करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि पॉझिटिव्ह असाल. चला तर मग आपल्या नवीन चॅनलवरच्या नवीन अशा सुंदर अशा व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. अगदी दोन तीन दिवसापासून तुम्ही सगळ्या व्हिडिओला इतका सुंदर रिस्पॉन्स करताय, त्यासाठी सगळ्यात पहिले तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. असाच सपोर्ट आपल्या चॅनलला करा. नवीन चॅनल आहे, नक्कीच सपोर्ट करा. जुनं चॅनल जे प्राजक्ताज युनिव्हर्स आहे तेही नक्कीच चेकआउट करा जर तुम्ही ते बघितलं नसेल तर. खूप सुंदर व्हिडिओ ह्या चॅनलवरही आहे आणि त्या चॅनलवर देखील आहे, ज्याचा तुम्हाला तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये सुंदर असा अनुभव येईल. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. या नवीन व्हिडिओमध्ये मी नवीन एक Technique सांगणार आहे. Technique म्हणजे एक फक्त वाक्य सांगणार आहे जे तुमची इच्छा पूर्ण करू शकतं. थोडंसं तुम्हाला ऐकायलाही विचित्र वाटत असेल की एक वाक्य आपली इच्छा कशी पूर्ण करू शकतं, तर हो, एक वाक्य आपली एक इच्छा पूर्ण करू शकतं बरं का. ते कसं ते मी तुम्हाला सांगते, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Astro_Prajakta नावाने चॅनल आहे. नवीन नवीन सुंदर सुंदर व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. रोज दुपारी एक वाजता आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात कुठे जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, एक वाक्य जे कोणतं आहे ते वाक्य ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी बघा तुम्ही या वाक्याने कोणत्या इच्छा पूर्ण करू शकता, तर कोणत्याही इच्छा पूर्ण करू शकता. अगदी आपण म्हणतो ना मोठ्या मोठ्या इच्छा नाही, तुम्ही थंबनेल बघितले ना एका तासामध्ये इच्छा पूर्ण होईल. मग तुम्ही सरकारी नोकरी मागताय, ती एका एका तासामध्ये लागणार आहे का हो, तर नाही लागणार ना. म्हणजेच काय, तर आपल्यालाही ज्या माहिती आहे ना की ज्या इच्छा एका तासात पूर्ण होऊ शकतात त्याच इच्छा मागावा. तुम्ही मागताय मला सरकारी नोकरी लागावी, एक तासात पूर्ण झाली नाही, आमची तर इच्छाच पूर्ण झाली नाही, हा उपाय करणारच नाही आम्ही, असं नाही. ज्या इच्छा एका तासात पूर्ण होऊ शकतात त्याच इच्छा मागाव्या. म्हणजेच काय उदाहरण देते, एखादी गोष्ट तुमची हरवली आहे, घरातल्या घरात हरवली आहे, ती शोधताय तुम्ही पण सापडत नाहीये, ती शोधता शोधता तुम्ही हे वाक्य बोला, एका तासाच्या आत तुमची ती वस्तू सापडेल. किंवा बघा तुम्हाला आज खूप अर्जंटमध्ये ऑफिसला जायचंय आणि रोज खूप ट्रॅफिक असतो तुम्हाला माहितीये, पण तुम्ही आज ऑफिसला जायच्या आधीच म्हणा की मला आज ऑफिसला जायचंय पण आज अजिबात ट्रॅफिक नसणार आहे, ते एक वाक्य आणि मग तुमची इच्छा बोला, नक्कीच बघा आपल्याला ट्रॅफिक लागत नाही. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्ही इच्छा बोला आणि तुम्हाला त्याचे तात्काळ रिझल्ट मिळतात. त्याचबरोबर बघा खूप पाऊस पडतो, खूप खूप पाऊस येतोय, तर तुम्ही बोलू शकता की मला इकडे जायचं आहे पण थोडा वेळ तरी पाऊस थांबला पाहिजे. निसर्गाचे नियम बदलू शकत नाहीये आपण, पण निसर्गाला विनंती तर करू शकतोय ना. जर तुम्ही मनापासून केली विनंती, पॉझिटिव्हिटीने, मनामध्ये कोणताही डाऊट्स न ठेवता विनंती केली तर नक्कीच तीही पूर्ण होईल. आणि याचे छोटे छोटे अनुभव प्रत्येकाला येतात. लहानपणी बघा तुम्ही ऐकलं आहे की नाही मला माहीत नाही, पण आपण एखाद्या दिवशी स्कूलला होमवर्क करून घेऊन गेलो नाही तर मनात कुठेतरी असतं ना की अरे आज टीचरने होमवर्क चेकच नाही केला पाहिजे किंवा आज टीचरचा लेक्चरच नाही झालं पाहिजे. अगदी खूप मनापासून आपण विचार करतो की नाही असं झालंच पाहिजे, टीचरने आज लेक्चरच नाही घेतलं पाहिजे किंवा टीचरने आज होमवर्क चेक करायचं त्यांचा लक्षातच नाही राहिला पाहिजे. तर असं होतं पण बरं का, कधी कधी असं होतं की टीचर येतात पण त्यांचं लेक्चरच होत नाही, ते येतात लेक्चर होतं पण होमवर्क चेक करायचं त्यांच्या लक्षातच राहत नाही. म्हणजेच काय तर जे मनापासून अगदी मनापासून आपण विचार करतो ना ते होतं. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी, छोट्या छोट्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी आजचं एक वाक्य मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अर्जंट पैशांची गरज आहे, मला दहा हजार रुपये हवे आहे. तुम्ही असं नाही म्हणू शकत ना की मला एक तासामध्ये कितीतरी करोडो रुपये हवे आहे. ही गोष्ट एका तासामध्ये होणं अशक्य आहे. यासाठी दुसऱ्या टेक्निक्स आहे जी तुम्ही एकवीस दिवस करा, एकवीस दिवसामध्ये करोडो रुपये मिळवणं शक्य आहे, पण एका तासामध्ये करोडो रुपये मिळवणं शक्य नाही. त्यामुळे मी परत सांगते, एक दोन तासामध्ये पटकन पूर्ण होणारी जी काही इच्छा असेल ती तुम्ही मागून बघा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. चला तर ते वाक्य काय आहे, अगदी जास्त वेळ वाया न घालवता तुम्हाला सांगते. ते वाक्य आहे thank you divine for showing me. स्क्रीनवर तुम्हाला ते वाक्य फ्लॅश होत असेल, thank you divine for showing me, thank you divine for showing me, thank you divine for showing me. आता हे जे वाक्य आहे हे तुम्हाला इंग्लिशमध्येच बोलायचं आहे, thank you divine for showing me showing me. त्यानंतर तुमची इच्छा, मग तुम्ही ती मराठीत बोलू शकता, तुम्ही ती इंग्लिशमध्ये बोलू शकता, तुम्ही ती हिंदीमध्ये, तुमच्या कोणत्याही मातृभाषेमध्ये तुम्ही ती इच्छा बोलू शकता. Thank you divine for showing me, मला माझं हरवलेलं कानातलं मिळालं आहे. आता तुम्ही समजा घरामध्ये काहीतरी हरवले ते शोधताय, समजा आपले इयरिंग्स हरवले आहे, मग तुम्ही कसे बोलणार, thank you divine for showing me, माझे इयरिंग्स मला सापडले आहे. Thank you divine, thank you divine for showing me, मला एका तासामध्ये दहा हजार रुपये मिळाले आहे. Thank you divine, thank you divine for showing me, आज टीचरने होमवर्क चेक केला नाही. Thank you divine. म्हणजेच काय तर तुमच्या ज्या इच्छा असेल त्या आपल्याला या पद्धतीने बोलायच्या. लास्टला आपण thank you divine बोलायचं फक्त. डिवाइन म्हणजे काय तर डिवाइन म्हणजे युनिव्हर्स, युनिव्हर्सचा समानार्थी शब्द हा डिवाइन आहे, त्यामुळे डिवाइन म्हणायचा आहे. या यावेळेस आपल्याला युनिव्हर्स हा शब्द वापरायचा नाहीये. Thank you divine for showing me, तुमची जी इच्छा असेल ती पॉझिटिव्ह वे मध्ये, त्यानंतर लास्टला परत thank you divine. किती सिंपल आहे. तुम्ही कंटिन्युअसली म्हणा, असं नाही की त्या किती वेळेस म्हणायचं, अकरा वेळेस म्हणायचं की एकवीस वेळेस म्हणायचं नाही. तुम्ही अकरा वेळेस म्हणा, तुम्ही एकवीस वेळेस म्हणा, मी सांगते अजिबात न मोजता तुम्ही कंटिन्युअसली म्हणत राहा तरी तुमच्या इच्छा पूर्ण होईल. आता आपल्याला असं वाटतंय ना की माझी ही गोष्ट हरवलेली आहे, मी ती शोधते, ती जोपर्यंत तुम्ही शोधताय ना तोपर्यंत मनातल्या मनात हे वाक्य म्हणत राहा, thank you divine for showing me, मला माझं जी काही वस्तू हरवलेली आहे ती सापडली आहे, thank you divine, thank you divine for showing me. म्हणजे मनातल्या मनात कंटिन्युअसली तुम्ही म्हणत राहा, नक्कीच बघा तुमची जी काही इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण होईल.
खूप छोट्या छोट्या गोष्टींसाठी करा, अगदीच खूप मोठ्या गोष्टीसाठी करू नका. थोड्याशा ज्या दोन तीन तासामध्ये, ज्या चोवीस तासात पूर्ण होऊ शकता अशा गोष्टींसाठी करून बघा. त्या गोष्टीसाठी थोडासा वेळ लागेल पण नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल, कारण या वाक्यामध्ये तेवढी ताकद आहे. आता दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ती म्हणजे पॉझिटिव्हिटी आणि ती म्हणजे सकारात्मक, सॉरी पॉझिटिव्हिटी, विश्वास, या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. तुम्ही हे Technique करणार आहे, मी सांगितली, व्हिडिओ बघितला, Technique करणार आहे, पण मनात कुठेतरी असं वाटत असेल ना तुम्हाला की खरंच हे वाक्य म्हणल्याने इच्छा पूर्ण होईल का, तर मी आताच सांगते तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. मनामध्ये जेव्हा आपल्या मनामध्ये एक पर्सेंट का व्हायना डाऊट येतो ना, तेव्हा युनिव्हर्स आपली इच्छा पूर्ण करत नाही. पण तुमच्या मनामध्ये जर खात्री असेल ना की हो मी ही Technique केल्यावर माझी इच्छा पूर्ण होणार, इतकी शंभर टक्के गॅरंटी असेल ना, तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार. त्याचबरोबर विश्वास ठेवला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकारात्मक. तुम्ही माझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे असं आपल्याला वाटतं, पण मनातल्या मनात एखाद्याला शिव्या शाप आपण देतोय, एखाद्याचं वाईट कसं होईल हे चिंतोय, तर तरीही आपली इच्छा पूर्ण होणार नाही. कारण आपण जो विचार करतो ते आपल्यासोबत होतं. आपण जर एखाद्याचा वाईट करायचा विचार केला ना तर ते आपल्यासोबत होणार आहे, त्या व्यक्तीसोबत नाही. त्यामुळे एखाद्याचं वाईट होईल असं बघू नका, आपलं किती चांगलं होईल एवढंच बघा, दुसऱ्याचं चांगलं होईल वाईट होईल त्याचा विचारही करू नका. आपलं कसं चांगलं होईल आणि आपण किती पॉझिटिव्ह विचार करू शकतो फक्त एवढं आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर छोट्या छोट्या गोष्टी पूर्ण करून घेण्यासाठी thank you divine for showing me हे वाक्य तुम्ही नक्कीच म्हणा, तुमच्या खूप सुंदर अशा इच्छा पटापटा पूर्ण होतील. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत तुमच्या फॅमिलीपर्यंत व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच नवीन आणि सुंदर माहितीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.